एकाच वेळेला एखादा महत्त्वाचा संदेश द्यायचा असेल तर त्या वेळेला ते सायनच्या किल्ल्याचा किंवा या शीवच्या किल्ल्याचा वापर करत होते. दोनशे वर्ष किंवा अडीचशे तीनशे वर्षापूर्वीची जी कौलं होती ती सपाट नव्हती, तर ती अशी नळीची कौलं होती. हा डोंगर ज्या बसॉल्टमध्ये आहे त्याच बसॉल्टमध्ये कापून तयार केलेल्या पायऱ्या आहेत. समोरच्या बाजूला असलेला वरळीचा किल्ला, या बाजूला असलेला माहीमचा किल्ला, त्यानंतर या बाजूला असलेला वांद्र्याचा किल्ला. एवढंच नाही तर समोरच्या बाजूला व-, वडाळा जिथे आहे तर तिथे काही छोटेसे बुरुज होते, तर त्या बुरुजांवर आणि पलीकडच्या बाजूला असलेला शिवडीचा किल्ला, या सगळ्या ठिकाणी एकाच वेळेला गोष्टी पाहता येऊ शकत होत्या. नमस्कार, मी विनायक परब आणि आपण पाहताय Loksatta gosht mumbaichi पर्व दुसरे. या दुसऱ्या पर्वामध्ये आपण काही काळ विराम घेतला होता आणि त्यानंतर आपण गेल्या शनिवारपासून पुन्हा एकदा सुरुवात केली. तर आपण या भागामध्ये मुंबईतले वेगवेगळे किल्ले त्यांना आपण भेट देणार आहोत आणि त्यांचं ऐतिहासिक महत्त्व, त्यांची सद्यस्थिती ही आपण जाणून घेणार आहोत. त्यासाठी आपण गेल्या खेपेस गेलो होतो ते रिवा किल्ल्यावर किंवा रिवा टेहळणी बुरुजावर, आणि आज आत्ता आपण आलोय ते शीव किल्ल्यावर किंवा ज्याला आपण सायन किल्ला किंवा sion fort म्हणतो त्या ठिकाणी. आणि आज आत्ता आपण याचं महत्त्व जाणून घेणार आहोत. चला तर. तर मित्र हो, आता आपण शीव किल्ल्याच्या अतिशय जवळ पोहोचलेलो आहोत. शीव किल्ल्यासाठी समजा जर का आपल्याला यायचं असेल तर अगदी खालच्या बाजूला म्हणजे पायथ्याशी ए एस आय म्हणजे आर्किओलॉजिकल सर्व्हे ऑफ इंडियाचं ऑफिस आहे आणि त्याच्या बाजूने या ज्या पायऱ्या आहेत या पायऱ्या वरती येतात. तिकडनं आपण वरती आलो की आता आपल्याला इथनं अगदी थेट शीवचा किल्ला जो आहे तो आपल्याला मी जिथे उभा आहे तिकडनंच आपल्याला या शीवच्या किल्ल्याचं पहिलं दर्शन होतं. शीवचा किल्ला हा मुंबईमध्ये जे अनेकविध किल्ले आहेत यामधला सुस्थितीत असलेला एक बऱ्यापैकी अतिशय उत्तम असा किल्ला आहे. सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे मुंबईमध्ये जे सगळे वेगवेगळे किल्ले आहेत, मग शिवडीचा असेल, वरळीचा असेल, माहीमचा असेल किंवा अगदी वांद्र्याचा किल्ला असेल, या सर्व किल्ल्यांमध्ये मुंबईमध्ये सगळ्यात उंचावरचा जर का कोणता किल्ला असेल तर तो हा शीवचा किल्ला आहे आणि म्हणून तो खूप जास्त महत्त्वाचा आहे. चला तर आपण पुढे पाहूयात.
तर मित्रहो, आता आपण पाहिलं की मी येत असताना इकडनं या भागातनं दोन अतिशय महत्त्वाच्या गोष्टी माझ्या हाताला लागलेल्या आहेत. या काय आहेत त्या मी आता तुम्हाला समजावून सांगणार आहे. तर मित्रहो, या दोन महत्त्वाच्या गोष्टी माझ्या हाताला लागलेल्या आहेत. यातली ही पहिली गोष्ट आहे, ही व्यवस्थित बघा. प्राचीन काळातली जी छप्परं होती ती साधारणपणे अशा प्रकारच्या बांधीव विटांची केलेली असायची आणि या विटा या अतिशय वजनाला हलक्या असायच्या. अगदी आत्ता या मार्गावरून येत असताना हा विटेचा तुकडा जो आहे हा माझ्या हाताला लागला. तर आपल्याकडे पूर्वी नळीची कौलं वापरली जायची, म्हणजे अगदी शंभर वर्ष, दोनशे वर्ष किंवा अडीचशे तीनशे वर्षापूर्वीची जी कौलं होती ती सपाट नव्हती, तर ती अशी नळीची कौलं होती. तर ह्या नळीच्या कौलाचा तुकडा हा मला आत्ता इथे येताना सापडलाय. याचा अर्थ असा होतो की या ठिकाणी जे बांधकाम केलेलं होतं हे दोनशे वर्षापूर्वीचं, तीनशे वर्षापूर्वीचं जे बांधकाम होतं, वरच्या बाजूला आपण गेलो तर आपल्याला लक्षात येईल की अशी वेगवेगळ्या प्रकारच्या खोल्यांची रचना आहे. तर ही जी रचना आहे त्याच्यावरचं जे छप्पर होतं ते या अशाच नळीच्या कौलाचं होतं आणि त्या नळीच्या कौलाचा तुकडा जो आहे हा कदाचित दीडशे दोनशे किंवा कदाचित तीनशे वर्षही जुना असेल. तर हा आत्ता आपल्याला इथे हाताला लागलाय. तर हा इकडचा या किल्ल्याच्या तीनशे वर्षापूर्वीच्या अस्तित्वाचा सगळ्यात महत्त्वाचा पुरावा आहे. आणि हे देखील ज्याला आपण सरफेस टाईल म्हणतो, तर ही देखील या प्राचीनत्वाच्या किंवा अगदी दोनशे तीनशे वर्षापूर्वीच्या अस्तित्वाची महत्त्वाचा पुरावा ठरते. तर मित्र हो, आपण एक अतिशय महत्त्वाची गोष्ट पाहण्यासाठी आता इथे थांबलोय. तर आपण पाहिलं की इथे आपल्याला दोन प्रकारच्या पायऱ्या दिसत आहेत. या पहिल्या पायऱ्या ज्या आहेत त्या अगदी व्यवस्थित कोरलेल्या पायऱ्या आहेत, म्हणजे अगदी व्यवस्थित दगड कापलेले आहेत आणि त्याप्रमाणे पायऱ्या केल्या आहेत. पण ज्या पायरीवर मी आत्ता बसलोय किंवा ह्या ज्या एक दोन तीन आणि चार पायऱ्या दिसत आहेत या मात्र अगदी याच कातळातल्या पायऱ्या आहेत. म्हणजे हा डोंगर ज्या बसॉल्टमध्ये आहे त्याच बसॉल्टमध्ये कापून तयार केलेल्या पायऱ्या आहेत. प्राचीन जे किल्ले आहेत त्यांच्यामधल्या ज्या पायऱ्या आहेत या अशा प्रकारच्या पायऱ्या असायच्या. तर या मूळ पायऱ्या आहेत आणि वरती आपल्याला ज्या दिसत आहेत त्या ए एस आयने कॉन्झर्वेशनमध्ये तयार केलेले दगड जे आहेत त्याच्या पायऱ्या आहेत. तर यातला भाग जो आहे तो आपल्याला या ठिकाणी नेमका पाहता येतो आणि म्हणूनच मी आत्ता इथे थांबलो होतो. तर आता आपण वरच्या दिशेने प्रवास करूयात आणि समजून घेऊयात हा किल्ला नेमका काय आहे, कसा आहे आणि याचं सगळ्यात महत्त्वाचं भूराजकीय महत्त्व जे आहे ते काय आहे. चला तर.
तर मित्र हो, मी आत्ता दक्षिणेच्या दिशेने तोंड करून उभा आहे या शीव किल्ल्यावर. याचा अर्थ असा आहे की माझ्या पाठच्या बाजूला म्हणजे उत्तरेच्या बाजूला आपल्याला उत्तर मुंबईचा भाग दिसतोय, माझ्या उजव्या हाताला आपल्याला पश्चिमेचा भाग दिसतोय आणि माझ्या डाव्या हाताला आपल्याला पूर्वेचा भाग दिसतोय. तर आता मी हळूहळू आपल्याला व्यवस्थित गोष्टी समजावून सांगतो. माझ्या उजव्या बाजूचा जो भाग आहे हा मुंबईचा पश्चिमेचा भाग आहे, म्हणजे मुंबईच्या पश्चिम किनारपट्टीचा भाग आहे. त्यामुळे आपण आत्ता इथे उभे आहोत तर मला समोरच्या बाजूला आपला सागरी सेतू जो आहे तो दिसतोय, म्हणजे वरळी वांद्रा सागरी सेतू जो आहे त्याचं दर्शन आत्ता इकडनं होतंय. खरं तर तुम्ही समजा जर का एक आठ दहा वर्षापूर्वी आला असतात तर तुम्हाला पूर्ण सागरी सेतू व्यवस्थित दिसला असता, पण आत्ता मात्र काय झालंय तर खूप मोठ्या गगनचुंबी इमारती ज्या आहेत त्यामध्ये उभ्या राहिल्यात, त्यामुळे सागरी सेतूचं तुकड्या तुकड्यांमध्ये दर्शन जे आहे ते आपल्याला होतंय. माझ्या मागच्या बाजूचा जो भाग आहे हा सगळा कुर्ला, चुनाभट्टी आणि अगदी पार मुलुंडपर्यंतचा असा भाग आहे. त्यानंतर माझ्या डाव्या हाताचा जो भाग आहे या डाव्या हाताच्या भागाला आपल्याला अगदी बी ए आर सी पर्यंतचा परिसर जो आहे म्हणजे माहुलचा डोंगर आणि पलीकडच्या बाजूला असलेला बी ए आर सीचा भाग हा आपल्याला इकडनं व्यवस्थित पाहता येतोय, अतिशय व्यवस्थित पाहता येतोय. आणि आज खूप छान म्हणजे अगदी क्लिअर सनी डे आहे, म्हणजे ज्याला आपण स्वच्छ सूर्यप्रकाश असलेला दिवस म्हणतो असा दिवस आहे. त्यामुळे आपल्याला अगदी माझ्या समोरच्या बाजूला मला पूर्णपणे व्यवस्थित अटल सेतू देखील दिसतोय, म्हणजे अगदी जो आपल्याला शिवडीवरनं सुरू होतो आणि अगदी पार थेट पलीकडच्या बाजूला नवी मुंबईला जोडला जातो आणि त्यामुळे मुंबई आणि पनवेल हे अंतर जवळ आलंय. आता समजा जर का आत्ताच्या मुंबईच्या मध्ये देखील आपण असा विचार करत असताना मला एवढ्या सगळ्या दे-, गोष्टी व्यवस्थित दिसत असतील तर याचा अर्थ असा होतो की ज्या वेळेला हा किल्ला अस्तित्वात होता म्हणजे साधारणपणे दोनशे अडीचशे वर्षापूर्वी, त्यावेळेला इकडनं काय काय दिसत असेल याचा आपल्याला अंदाज येऊ शकतो. काय दिसत असेल तर सगळ्यात पहिल्यांदा सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे इकडनं अगदी सरळ रेषेमध्ये माझ्या उजव्या हाताला बांद्र्याचा किल्ला आहे, हा इकडनं अगदी नजरेच्या टप्प्यात आहे, अगदी सरळ समोर दिसणारा. त्याच्यानंतर थोडासा त्याच्या अलीकडच्या बाजूला जो आहे तो माहीमचा किल्ला आहे, तो देखील इकडनं अतिशय व्यवस्थित स्पष्ट दिसत होता. आणि त्याला थोडासा त्याच्या पुढे बघितलं आपण तर आपल्याला वरळीचा किल्ला देखील तिकडनं दिसत होता. शीवच्या किल्ल्याच्या संदर्भातले जे ऐतिहासिक कागदपत्र आहेत हे ज्या वेळेला आपण चाळतो त्यावेळेला आपल्याला ब्रिटिशांनी केलेल्या नोंदी असं सांगतात की ज्या वेळेला ब्रिटिशांना वेगवेगळ्या ठिकाणी एकाच वेळेला एखादा महत्त्वाचा संदेश द्यायचा असेल तर त्या वेळेला ते सायनच्या किल्ल्याचा किंवा या शीवच्या किल्ल्याचा वापर करत होते. त्याचं कारण असं होतं की हा मुंबईमधला सगळ्यात उंचावरचा किल्ला आहे, सगळ्यात उंचावरच्या ठिकाणी असलेला किल्ला आहे. त्यामुळे या ठिकाणावरनं समजा जर का एखादी आग किंवा एक गवताची गंजी आहे ती समजा जर का पेटवली तर समोरच्या बाजूला असलेला वरळीचा किल्ला, या बाजूला असलेला माहीमचा किल्ला, त्यानंतर या बाजूला असलेला वांद्र्याचा किल्ला, एवढंच नाही तर समोरच्या बाजूला व वडाळा जिथे आहे तर तिथे काही छोटेसे बुरुज होते, तर त्या बुरुजांवर आणि पलीकडच्या बाजूला असलेला शिवडीचा किल्ला, या सगळ्या ठिकाणी एकाच वेळेला गोष्टी पाहता येऊ शकत होत्या. त्यामुळे ब्रिटिशांचं एक वेगळ्या प्रकारचं जे संदेशवहन होतं, ज्याला आपण कोडेड संदेशवहन असं म्हणू शकतो, ते त्यांनी याच शिवच्या किल्ल्यावरनं केलेलं होतं आणि त्याचे ऐतिहासिक कागदपत्र जे आहेत ते उपलब्ध आहेत. तर मित्र हो, गेल्या भागामध्ये पाहिलेला रिवा किल्ला किंवा रिवाचा टेहळणी बुरुज आणि सायनचा किल्ला किंवा शिवचा किल्ला याला ब्रिटिशांच्या लेखी एक अनन्यसाधारण महत्त्व होतं आणि त्याचं कारण म्हणजे मधनं जाणारा जो खाडीचा भाग आहे, हा खाडीचा भाग मुंबईचे त्यावेळेला दोन तुकडे करत होता. त्यातला एक भाग जो आहे हा दक्षिण मुंबईला जोडलेला होता आणि शीव म्हणजे मराठीमध्ये ज्यावेळेला शीव म्हणतात त्यावेळेला शिवचा अर्थ सीमा किंवा हद्द असा देखील होतो. तर पूर्वीची जी मुंबई होती म्हणजे दक्षिण मुंबई होती ती या शिवला येऊन संपायची आणि पलीकडच्या बाजूला साष्टीच्या बेटांचा भाग सुरू व्हायचा. म्हणजे ही जी खाडी आहे या खाडीच्या पलीकडच्या बाजूला म्हणजे ज्याला आज आता आपण मिठी नदी म्हणतो किंवा माहीमची खाडी म्हणतो, याच्या पलीकडच्या बाजूला हा बांद्र्याचा आणि बांद्र्यापासून ते पुढे संपूर्ण उपनगराचा भाग सुरू होत होता. तर या उपनगराच्या भागामध्ये त्यावेळेला कुणाचं राज्य होतं तर ते पोर्तुगीजांचं राज्य होतं आणि हा जो सगळा भाग होता इथे ब्रिटिशांचं राज्य होतं. तर ब्रिटिशांसाठी हे सगळ्यात जास्त महत्त्वाचं होतं की व्यापारावर नजर ठेवणं आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे पलीकडच्या बाजूला जे पोर्तुगीज आहेत त्यांच्यावर देखील लक्ष ठेवणं हे सगळ्यात जास्त महत्त्वाचं होतं. आता अनेकदा अनेकांना मुंबईच्या संदर्भामध्ये एक संदर्भ जाणीवपूर्वक आठवतो आणि तो म्हणजे किंवा आपण आपल्या अगदी पाठ्यपुस्तकामध्ये देखील वाचलेला असतो की मुंबई ब्रिटिशांना आंदण दिली, पण ती आंदण जरी दिलेली असली आणि त्यांच्यामध्ये सोयरीक जुळून आलेली असली तरी देखील ती सोयरीक ही तेवढीशी चांगली नव्हती. ती का आणि त्याचा या सायनच्या किल्ल्याशी किंवा या शिवच्या किल्ल्याशी काय संबंध आहे ते आपण पुढच्या भागामध्ये जाणून घेणार आहोत. तोपर्यंत पाहत रहा Loksatta लाईव्ह. फक्त पाहू नका तर मित्रमंडळींसोबत शेअर करा आणि लाईक करायला देखील विसरू नका.